दिनांक एक ऑक्टोबर रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास तासगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पेड कापूरवडा घोड्याच्या पाण्यामध्ये जनावर धुण्यासाठी गेलेला पुरुष पाण्यामध्ये पाण्याच्या प्रवाहामध्ये बुडाला. मयत व्यक्तीचं नाव मारुती रामू माळी, वय वर्ष पासष्ट, राहणार पेडवानी मळा असं असून घटनास्थळी तासगाव पोलीस ठाण्याचे अंमलदार अधिकारी व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन स्पेशल रेस्क्यू फोर्सला घटनास्थळी पाचारण करण्यात आलं. दिनांक एक रोजी अंधार पडल्यामुळे आज दिनांक दोन ऑक्टोबर सकाळी नऊच्या सुमारास वाहत्या पाण्यामध्ये ओढ्यात रेस्क्यू सुरू करण्यात आलं. दोन तासांच्या प्रयत्नानंतर मृतदेह मिळून आला. मयत व्यक्ती ओढ्यामध्ये जनावर धुण्यासाठी गेली असता मयत व्यक्ती ओढ्यामध्ये जनावर धुण्यासाठी गेली असता पाण्यामध्ये अंदाज न आल्याने बुडू लागला. प्रथमदर्शनी एका महिलेने हे निदर्शनास बघितलं. पाहिल्यानंतर गावामध्ये पोलीस पाटील व पोलीस स्टेशनला कळवण्यात आलं. मृतदेह पाण्यातून रेस्क्यू करून स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक यांच्या रुग्णवाहिकेतून ग्रामीण रुग्णालय तासगाव येथे मृतदेह वैद्यकीय तपासणीसाठी पाठवण्यात आला. पुढील तपास तासगाव पोलीस ठाणे करीत आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक सांगली कमांडर कैलास वडर, सागर जाधव, महेश गव्हाणे, आसिफ मकानदार, अमीर नदाफ, आकाश कोलक.